जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
ग्रामपंचायत टवलार सचिव अजय देशमुख यांच्याविरुद्ध शिस्तभंग कारवाईची मागणी. नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. ग्रामपंचायत टवलारचे सचिव अजय देशमुख यांच्यावर शासकीय कर्तव्य पार पाडताना केलेल्या कसुरीबाबत शिस्तभंग कारवाई करावी. युवाशक्ती ग्रामविकास संघटन इम्रान पठाण. अचलपूर तालुक्यातील टवलार येथे जागेत अतिक्रमण केलेले आहे हे स्पष्ट झाल्यानंतर तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांनी सदर अतिक्रमणावर तात्काळ निष्कासित करण्याची कारवाई करावी असा पत्राद्वारे आदेश दिला. तसेच गटविकास अधिकारी पंचायत समिती अचलपूर यांनी सदर अतिक्रमण तात्काळ निष्कासित करण्याची कार्यवाही करण्याबाबत ग्रामपंचायत टवलारचे ग्रामसेवक ग्रामपंचायत अधिकारी यांना सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पत्र पाठविले होते. ते पत्र पाठवून तीन महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला आहे, तरी ग्रामपंचायत टवलारच्या ग्रामसेवक ग्रामपंचायत अधिकारी यांनी सदर अतिक्रमणावर आजपर्यंत सुद्धा कोणतीही प्रकारची कारवाई केली नाही. ग्रामपंचायत टवलारच्या सचिव ग्रामपंचायत अधिकारी यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाची अंमलबजावणी न करून अतिक्रमणाला प्रोत्साहन देण्याचे कार्य केलेले आहे. म्हणजेच त्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केलेले आहे. तसेच ग्रामपंचायत टवलारचे सरपंच व सदस्य अपात्रता व अतिक्रमणाच्या चौकशी दरम्यान बनावट खोटा मका पाहणी अहवाल तयार करून सुद्धा त्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केलेली आहे. ग्रामपंचायत टवलारचे ग्रामसेवक अजय अंबादास देशमुख यांच्या विरुद्ध महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे सदुसष्ट व महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे चौसष्ट नुसार शिस्तभंग कारवाई करण्यात यावी. तसेच शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण एक हजार पाच चौतीस प्र प्र आठ दोन हजार पाच अठरा दिनांक सात एप्रिल दोन हजार पाच शासकीय कर्मचाऱ्याकडून शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबाबाबत आणि कर्तव्य पालनातील कसुरीबाबत शिस्तभंग कारवाई करण्याबाबत महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अन्वये शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. सदर अतिक्रमणावर आतापर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. याचा पुरावा म्हणून दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जीईओ एमएपी कॅमेऱ्याने काढलेले फोटो युवाशक्ती ग्रामविकास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष इम्रान पठाण यांनी तक्रार अर्जासोबत जोडलेले आहे. ग्रामपंचायत टवलारचे ग्रामसेवक ग्रामपंचायत अधिकारी अजय अंबादास देशमुख यांच्या विरुद्ध शिस्तभंग कारवाई करावी अशी तक्रार युवाशक्ती ग्रामविकास संघटनचे संस्थापक इम्रान पठाण यांनी केली आहे. यावेळी युवाशक्ती ग्रामविकास संघटनेचे संस्थापक इम्रान पठाण, जिल्हाध्यक्ष प्रमोद घाटे, उपाध्यक्ष पवन पाटणकर, उपाध्यक्ष स्वप्नील चव्हाण, गावाकडची बातमीचे संपादक तथा युवाशक्ती ग्रामविकास संघटनेचे जिल्हा सचिव देवेंद्र भोंडे, सहकोषाध्यक्ष निलेश गजभिये, सुधीर तायडे, रामेश्वर सुलताने सर्व पदाधिकारी उपस्थित होते. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.